साडे ते चौतीस पस्तीसशे रुपये छत्तीस सदोतीसशे रुपये अडतीस एकोणचाळीसशे रुपये चार चार हजार हजार रुपये रुपये सव्वीस सत्तावीसशे रुपये अठ्ठावीस तीन हजार रुपये एकतीस सव्वा एकतीस साडे एकतीसशे रुपये बत्तीसशे रुपये पाच का पाच का शेतकऱ्याला विचारून द्या भांडू का ते रुपये वाढ शेतकऱ्या हजार तीन हजार रुपये इकडे माझ्या सत्तावीस अठ्ठावीस तीन हजार रुपये मांड एकतीसशे रुपयाची सतरा अठरा वीस एकवीस बावीसशे रुपये तेवीस तेवीस साडेचे रुपये पंचवीस सव्वीसशे रुपये साडे सव्वीसशे रुपये सत्तावीसशे रुपये रुपये पंचवीसशे रुपये पंचवीसशे पन्नास रुपये सव्वीसशे रुपये सव्वीसशे रुपये सत्तावीस रे सतरा अठरा वीस एकवीस बावीसशे रुपये तेवीस चवीस साडे चवीसशे रुपये पंचवीस पंचवीस सव्वीसशे रुपये साडे सव्वीसशे रुपये सत्तावीसशे रुपये सतरा अठरा वीस बावीस तेवीसशे रुपये પંચ સા પંચે ચોવીસ રૂપિયા સત્તાવીસ રૂપિયા સાડે બાવીસ રૂપિયા રૂપાયે રૂપાય પંચવું સાડે રૂપિયા सत्तावीसशे रुपये अठ्ठावीस तीन हजार रुपये एकतीस सव्वा एकतीस साडे एकतीसशे रुपये बत्तीसशे रुपये भास्का शेतकऱ्याला विचारून द्या मांडू का ते तीसशे रुपये वाढ शेतकऱ्या